उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लांबोटी पुलावरून पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी केली आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लांबोटी पुलावरून पूरग्रस्त भागाची पाहणी केली. दरम्यान अजित पवार यांनी पाहणी दरम्यान सर्वांचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळं आपल्याला मदत करायची आहे. पासष्ट टक्के वगैरे असं काही बघायचं नाहीये. पाणी ओसरल्यानंतर ते दिसूनच येईल. यात शेतीचं, घराचं नुकसान झालंय आणि आपल्याला तिथं मदत करायची आहे असं म्हणत अधिकाऱ्यांना त्यांनी यावेळी सूचना केल्या.
ते पासष्ट मिलीमीटरचं आम्ही डोक्यातनं काढून टाकलेलं आहे, त्याचा वगैरे काही नाही. आता जिथं नुकसान झालेलं आहे तिथं पाणी या अरे जरा बाजूला ना बघू दे ना, तुम्ही काय तुम्हाला बघायला आलो का पूर बघायला आलो आपण करतोय. मी सकाळपासून तेच सांगतोय. तुमची भोगावती असेल, सीना असेल, तिकडं मांजरा असेल, तिकडं सिंदफणा असेल, तिकडं गोदावरी असेल, ह्या सगळ्या नद्यांना पात्राच्या बाहेर पाणी पडलं आलंय.
कादर बाय बाकीचे जरा फ्रेम दिसू.
काही काही ठिकाणी पात्र पण काहींची बदललीत असं रिपोर्ट आहे, पण जोपर्यंत पाणी खाली जात नाही तोपर्यंत ताई ते आपल्याला नक्की कळू शकत नाही. आणि पिकं तर झालेलीच, आम्ही बघितलंय, उडीद झालंय, तूर, सो सोयाबीन आहे, का कांदा आहे, मका आहे आणि काही भागात ऊस आहे अगदीच. आणि जमिनी खरडून फार गेल्या. म्हणजे मी करमाळ्यात पण सकाळी होतो, नंतर मी माढ्यात पण काही भाग बघितला, आता मोहोळमध्ये पण आहे, आता इथनं पुढं मी परांड्याला पण जाणार आहे. तर या सगळ्या नदीकाठला बऱ्याच लोकांचं नुकसान झालेलं आहे, घरं पाण्यात गेलेली आहेत. आपण पंचनामे वगैरे करायला सांगितलेले.
दरम्यान मोहोळचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार राजू खरे यांना तू बारीक झालास, उलट आमदार झाल्यावर लोक वाढतात असं म्हणत त्यांनी चेष्टा केली.
सगळं मात्र पाण्यामध्ये. इथं पण नदीकाठच्या सगळ्या गावात आत्ता तुम्ही ज्या गावांची नावं घेतली आपण बऱ्यापैकी बारीक झाले. लोक आमदार बिमदार झाल्यावर वाढतात, आपण कमी होतात. अभिनंदन, अभिनंदन. हा बरोबर आहे बाबा.
यानंतर अजित पवार हे सोलापूर अतिवृष्टी दौरा करून धाराशिवकडे रवाना झाले.